मित्रांनो, कितीही सेवा केली तरी काही होत नाही, मेहनतीचे फळ मिळत नाही, असे का होते? अजून काय करावे? असे प्रश्न तुमच्याही मनात येत असतील. आपण नेहमी देवदेव करतो, सेवा करतो, उपाय करतो, जे हवं जे लागतं ते सगळं करतो, तरी त्याचा उपयोग होत नाही, त्याने काही मिळत नाही, सेवेचे फळ मिळत नाही. मेहनत करतोय, राब राब राबतोय, तरी काही होत नाहीये. मग असं का होतं? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, आपण सर्वजण स्वामींचे भक्त आहोत, स्वामींचे सेवेकरी आहोत आणि आपण नित्य स्वामींची सेवा करतच असतो. परंतु काही लोकांना अनुभव येतात, काही लोकांना अनुभव येत नाही. काही लोकांना सेवेचे फळ मिळतात तर काही लोकांना सेवेचे फळ मिळत नाही. मग असे का होत? स्वामी भेदभाव करतात का? तर नाही, मुळीच नाही. स्वामी कधीच त्यांच्या भक्तांसोबत, त्यांच्या सेवेकऱ्यांसोबत भेदभाव करत नाही. फक्त इथं प्रश्न येतो तो येतो आपल्या परीक्षेचा. आपण हार मानतो परीक्षेच्या काळात. आता ही परीक्षा स्वामी घेत असतात. जेव्हा आपण सेवा करायला येतो, नवीन सेवेकरी होतो आणि कोणती तरी सेवा घेतो आणि दिवस रात्र सेवा करत असतो, तेव्हा स्वामी आपली परीक्षा घेतात. मग आपल्याला असं वाटतं की मी एवढी सेवा करतोय तरी माझं का काही होत नाहीये चांगलं, सगळं उलटं का होतंय, मी एवढ्या अडचणीत, एवढ्या दुःखात, एवढ्या संकटात का आहे? पण आपल्याला समजत नाही की ही आपल्या परीक्षेची वेळ आहे. आणि तेव्हाच आपण हार मानतो, डगमगतो आणि सेवा करायचे सोडून देतो. आणि मग अनुभव यायचा तर दूरच, पण स्वामी सुद्धा आपल्यापासून लांब जातात. इथेच आपण चुकतो. परंतु दुसरीकडे काही भक्त, काही सेवेकरी असतात, ते सेवा करत राहतात. कितीही खचलेले असू द्या, कितीही दुःखात असू द्या, अडचणीत असू द्या, ते सेवा करत राहतात, सोडत नाही, करतच राहतात. त्यांच्या मनात कधीच नकारात्मक विचार किंवा सेवेबद्दल अनेको प्रश्न निर्माण होत नाही. ते नित्यभावाने, खऱ्या मनाने, श्रद्धेने सेवा करतच राहतात आणि तेच स्वामींच्या परीक्षेत उत्तीर्ण होतात आणि स्वामी त्यांना भरभरून देतात. आणि अशाच स्वामी सेवेकऱ्यांना, अशाच स्वामी भक्तांना स्वामींचे अनुभव येत असतात. आणि आपण चुकतो ते म्हणजे एक महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले का आपण बघतो का होत नाही चमत्कार, का अनुभव येत नाहीये, का प्रचिती येत नाहीये, का मला स्वामी एवढं सगळं देत नाहीये, का माझी एवढी परीक्षा बघत आहे, जाऊ द्या मी ही सेवा नाही करत, काही होत नाहीये या सेवा करून, असे प्रश्न आपल्या मनात येतात. आणि तिथेच आपण हार मानतो, तिथेच आपण खचतो, डगमगतो आणि सेवा करायची सोडून देतो. तीच आपली सगळ्यात मोठी चूक असते मित्रांनो. तर तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वामींची सेवा करत असाल तर सगळं सोडून द्या. सगळं काय सोडायचं? मनातल्या इच्छा, काय हवं आहे, काय अडचणी आहेत, ते सगळं सोडून द्या. आहे ते आहे.
सारखं सारखं बोलू नका आणि मनात सुद्धा आणू नका. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला स्वामींना मिळवायचं आहे. पैसा, गाडी, बंगला हे नाही मिळवायचं, स्वामींना मिळवायचं आहे. स्वामींचे दर्शन हवे आहे, त्यासाठी तुम्ही सेवा करा. आणि सेवा खूप मोठी सेवा करायची गरजच नसते. फक्त दिवस रात्र एकसारखा जप करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप कंटिन्यू करत राहा. माळ घेऊनच जप करणं महत्त्वाचं नसतं. तुम्ही काम करताना, उठताना, बसताना, चालताना, प्रवास करताना, कुठेही असाल तिथे फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप कंटिन्युटी ठेवा, जप करत राहा. मग बघा चमत्कार होतो की नाही. स्वतःसाठी जप करा, स्वामींसाठी जप करा, काही मिळवण्यासाठी जप करू नका. हां, जेव्हा आपण काही मिळवण्यासाठी, कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी, कोणती गोष्ट हवी असते म्हणून काहीतरी करतो ना, मग ती गोष्ट जर मिळाली नाही तर आपण आपण खचत असतो, आपण हार मानत असतो. म्हणून काही मिळवण्यासाठी काहीच करू नका. फक्त तुमच्या स्वतःसाठी, स्वामींसाठी, त्या नात्यासाठी तुम्ही सेवा करा, मंत्र जप करा. मग बघा स्वामी किती देतात आणि केव्हा देतात. अनुभव नक्की तुम्हाला येईल. तरी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.